मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये नवा टास्क आणि नवा राडा पाहायला मिळणार आहे. पहिल्यांदाच बिग बॉसच्या घरामध्ये अरबाज पटेल आणि वैभव चव्हाण हे सख्खे चुलत मित्र एकमेकाच्या विरोधी लढणार आहे आणि या प्रचंड राड्यामध्ये बिग बॉस एक मोठा निर्णय घेत दोन्ही टीममधून एका सदस्याचं निलंबन करणार आहेत. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. तर मित्रांनो, आज बिग बॉसच्या घरामध्ये बीबी फार्म हा टास्क दिला आहे. या टास्कमध्ये पुन्हा एकदा बिग बॉसने सर्व सदस्यांचं दोन गटामध्ये रूपांतर केलं आहे. ए गटाचं नेतृत्व हा अरबाज पटेल करताना दिसणार आहे, तर बी गटाचं नेतृत्व हा वैभव चव्हाण करणार आहे. आता बघा, या टास्कमध्ये बजर वाजल्यानंतर पाणी सोडलं जाणार आहे आणि हे पाणी घेऊन सिक्युअर करायचं आहे. आता या सिक्युअर करण्याच्या नादामध्ये दोन्ही टीममध्ये जबरदस्त राडा पाहायला मिळणार आहे. अरबाज आणि वैभव हे दोघेही पहिल्यांदाच आमने सामने येत असून या दोघांमध्ये तुफान भांडण होणार आहे आणि इथे अरबाज वैभवला पाणी सिक्युअर करण्याच्या नादामध्ये धक्का देणार आहे आणि वैभव हा खाली पडताना दिसतोय. बघा, हे एवढंच आपल्याला दाखवलेलं आहे, पण बिग बॉसच्या या टास्कमध्ये मोठा राडा झालेला आहे आणि हा टास्क थांबवत बिग बॉसने एक मोठा निर्णय घेत दोन्ही टीममधील एका सदस्याचं निलंबन केलं आहे. आता तो सदस्य नेमका कोण आहे हे आपल्याला आज जेव्हा प्रोग्राम चालू होईल तेव्हाच कळेल, परंतु या टास्कमध्ये प्रचंड राडा झालेला आहे. वैभव आणि अरबाज पटेल हे पहिल्यांदाच एकमेकाच्या विरुद्ध खेळताना दिसणार आहे. टास्क बघायला खरंच मजा येणार आहे. कोणाचं निलंबन झालंय हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण वैभव आणि अरबाज हे दोघेही पहिल्यांदाच एकमेकाच्या विरोधात उभे ठाकले, त्यामुळे आणखी मजा येणार आहे. तर अरबाज आणि वैभव या दोघांच्या भांडणामध्ये तुम्ही कोणाला सपोर्ट कराल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.